कॉफी चलती का? हो. पुढचं म्हणू का? नको. सगळंच चलतंय आम्हाला. हा? सगळं आमचं काही सांगायसारखं. आणि लोक आमचे कीर्तनकार माणसाचंच सांगतात, काय सांगावं याचं? याचं काय सांगायसारखं आहे सांगा ना, काय सांगायसारखं आहे? कोणाचं तरी नीट आहे का? हो, कोणाचं तरी नीट आहे? हा? ज्याचं नीट नाही त्याचं काय गात बसावं? हा, गुरुच्या पायावर मस्तक टेकवलं, अरे काय होईल? त्यांच्यात असलेली ऊर्जा. गुरु तप करत असतात. राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज वर्षातून तीन वेळा तप करायचे. किती वेळा? तीन वेळा. मी विचारायचं, महाराज एक महिना अनुष्ठान करायचे. पहिले 7 दिवस नुसतं पाणीच प्यायचे, दुसरे 7 दिवस लिंबाचा पाला कुटू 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 त्याचा लाडू करायचे. लाडू, लाडू देऊ का तुम्हाला लाडू? हं? एका ग्रस्ताला शिष्य भेटला एका महाराजाला. महाराज म्हणले, तुम्ही लयच गोरे गोमटे ताजे तवाने दिसता, काय खाता? महाराज म्हणले, लाडू खातो. मला लईच आवडायचे लाडू. म्हणला, मी येऊ का? ये म्हणले, त्याला काय? गेला महाराजाच्या आश्रमात. महाराज म्हणला, लाडू? ते म्हणले, आता नाही, झोप सकाळी. त्याला वाटलं सकाळी म्हणले वाटतं काय बत्तीशीचीच असते. महाराज उठले 4 वाजता, वेदांताचा पाठ झाला. महाराज स्नानाला गेले, शिष्य स्नान करून आले. त्यांनी आपला कार्यक्रम केला आणि रोज गुरुसाठी दोन लाडू आणायचे. महाराजांनी सांगितलं, आज दोन आगाऊ आण, आपल्याकडे एक भक्त आलाय, त्याला लय लाडू आवडतात, दोन आण. त्यानं रोज बारीक करायचे, लय आवडतात म्हणल्यावर टप्पू करून आणले. हे उठला सकाळी, आंघोळ केली, पूजा केली, भक्कम पट्टी वटेन बसला वाट बघत. कशाची किसनराव? लाडूची. त्या शिष्यानं आपला गेला, हिरवागार लिंबाचा पाला आणला, वाटला, असा कुटला, मस्त लाडू बांधले चार आणि आणून ठेवले पुढे. महाराजांनी दोन उचलले आणि टाकले तोंडात. हे म्हणाले, लाडू महाराज. म्हणले, घे की. अहो लाडू. अरे घे की लाडू. आपले हेच आहेत लाडू. तो म्हणला, आता तुम्हाला कुठं धाडू? खा म्हणले, खा खा. हे खात वे बिलंदर. हा, याची रसना रसाळ झालेली, रसाळ झालेली रसना सळ सळ करायली.
हा, रसना रसाळ झालेली, वाणी वाचाळ झालेली, त्यानं खातंय व्हय, त्याला वाटलं लाडू आहेत, ते लिंबाच्या पाल्याचे कडूझर लाडू. हा? दुसरे 7 दिवस लिंबाच्या पाल्याचा कुटून रस प्यायचा. तिसरे 7 दिवस, हा? तिसरे 7 दिवस एक कपभर दूध घ्यायचं. अशा पद्धतीने अनुष्ठान करायची. मी म्हणायचं, महाराज या वयात हे शक्य आहे का? का करता? अरे म्हणलं, एक लक्षात ठेव, महाराजांच्या मुखातले शब्द सांगतोय तुम्हाला, हे माझ्या पदरचे नाहीत, महाराजांचं समीकरण गणित सांगतो तुम्हाला. महाराज म्हणायचे, अरे वेड्या, मी थकलो काय गेलो काय? कुणब्याचा बैल जसा तासावर मरतय का नाही? कुठं तासावर? आणि तासावर मरणाऱ्या बैलाला ते कुणबी सोडितही नाही. आणि नीम हाकीम जे असते का नाही, ते मात्र त्याची सोय लावतो. खरा कुणबी तासावरल्या बैलाला सोडित नाही. सांगितलं, कुणब्याचा बैल जसा तासावर मरतो ना, तसं आमचं जीवन तपश्चर्या करत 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 संपलं पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला कधी कामी येईल लक्षात ठेव, एका साधूच्या, एका संन्याशी माणसाच्या जीवनातली तपश्चर्या बाजूला काढली तर त्याच्या जीवनात काय उरलं? त्याच्या जीवनातली तपश्चर्या बाजूला काढली तर त्याच्या जीवनात काय उरलं? हे करोडो लोक, लाखो लोक दर्शनाला यायलेत आणि चाललेत. अरे महिनाभर जमा करायचं आणि 11 महिने वाटायचं. एक महिना जमा करायचं, 11 महिने वाटायचं. आता मी म्हणायचं तर मी लहानपणापासून होतो महाराजासोबत. वयाच्या 16व्या वर्षापासून महाराजाच्या जवळ होतो. 16व्या वर्षापासून 16 वर्ष होतो, पायाजवळच होतो. विचारायचं, महाराज म्हणलं तुम्हाला एकटेच राहता खोलीमध्ये 21 दिवस एकटेच खोलीमध्ये एकटेच, तुम्हाला कसं राहावं वाटतंय म्हणले एकट्याला? विचारायचं मी, लहान लहान लेकराची बुद्धी जशी अशी कुशल असते, म्हणजे मी विचारायचं, एकटे कसे राहता तुम्ही त्या खोलीमध्ये? महाराज म्हणजे अरे येडा आहेस तो, तुला काही कळतंय का? म्हणजे काय, तुला कोण म्हणलं मी एकटा असतो? म्हणलं, कोण असते मग? आम्ही तर तुम्हाला एकट्यालाच मध्ये सोडतो, तुला कोण म्हटलं म्हणले मी एकटा असतो म्हणून? अरे माझ्यासोबत माझा देव राहतो. कोण असत? माझ्यासोबत माझा भगवंत राहतो, मी आणि तो. काय करता, आमच्या दोघांचं द्वंद्व चालतं, द्वंद्व द्वंद्व. पराभव कुणाचा? देवाचा का गुरुचा? हा? देवाचा. हा. एक प्रमाण आहे बा, ऋणी आमुचा शंकर आम्ही त्याचे सावकार. हा? द्वंद्व दोघांचं चालतं, पराभव कुणाचा? देवाचा. गुरु कोण आहे? गुरुदेवाचाही देव.
गुरुदेवाचा.